नमस्कार मंडळी, Geeta's Recipeमध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत. आज मी घेऊन आले एकदम पौष्टिक, पारंपरिक आणि थंडीत खास अशी रेसिपी, हळिवाचे लाडू. गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये एक वाटी हळीव घातली आहे. तुम्ही कोणतंही एक प्रमाण घ्या आणि हळीव चांगली गॅसवर तडतड उडेल अशी भाजायची आहे. हळीव भाजलेली आहे, एवढा अशी तडतड उडत आहे. आता आपण गॅस बंद करू आणि हिला जरा अशी गार करण्यास ठेवून देऊ. हळीव थोडी गार झालेली आहे. आता यामध्ये आपण हे एक वाटी हळीव होती, अडीच वाटी दूध घेतलेलं आहे आणि ते यामध्ये भिजत घालायचं आहे. दूध इतकं घालायचं की त्या हळीवच्या वरती थोडं दूध आलं पाहिजे, त्यामुळे ती चांगली भिजून अशी फुगते, एवढं दूध घालायचं आहे. हे बघा, हे सगळंच मी दूध त्यात घातलं आहे. आता ही एक अशी पाच ते सहा तास हळीव अशी भिजत ठेवायची. इथे पाच वाटी मी ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे आणि आता जी आपण पाच सहा तास हळीव भिजवलेली आहे ती त्यामध्ये घालायची आहे. इथे खोबरं तुम्ही तुमच्या आवडीने घाला, मला इथं जास्त खोबरं आवडते म्हणून मी घेतले. तुम्ही ह्याच्यापेक्षा कमी खोबरं घातलं तरीही चालेल आणि त्या प्रमाणाने मग गूळ घाला. आता हे हलवून एकसारखं करायचं आहे. हळीव आणि खोबरं हे एकसारखं हलवायचं आहे आणि यात दोन वाटी गूळ घालायचं आहे. तुम्ही गूळ घाला किंवा साखर घाला, तुमच्या आवडीनुसार कोणतंही चालतं, चव चांगलीच लागते. आणि हे गूळ घालून एकसारखं करायचं आहे आणि हे गॅसवर आता आटवायला ठेवायचं आहे. आता हे गॅसवर आपण आटवण्यासाठी ठेवलेलं आहे, तर हे एकसारखं हलवत राहायचं आहे. सुरुवातीला मोठा गॅस करायचा आणि एक पाच मिनिटानं मध्यम गॅसवर करून हे आटवायचं आहे. आता बघा, हे थोडं घट्ट झालेलं आहे, तर यामध्ये एक पाव वाटी काजू आणि बदामचे तुकडे घालायचे आहेत आणि दोन चमचे वेलची पूड घालायची आहे. आणि हे घालून एक तीन मिनटं चांगलं आटवायचं आहे. तेव्हा आता हे चांगलं आपलं घट्ट झालेलं आहे आणि आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला गार होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता हे आपलं पूर्ण गार झालेलं आहे, चांगलं गार झालं आहे. हे एकदम असं कोरडं होत नाही सारण, हे सारण असं ओलंच राहतं. आता यामध्ये थोडं थोडं घेऊन असा लाडू बांधायचा आहे. ह्याचे लाडू पटकन बांधून होतात कारण हे सारण ओलंच असतं.
तर असे सगळे आपण हे लाडू आता बांधून घ्यायचे आहेत. हे हिवाळ्यामध्ये खायला एकदम चांगलं असतं आणि पौष्टिक आहे. हळीव, ओलं खोबरं, गूळ हे हिवाळ्यामध्ये खाणं आपल्या आरोग्यासाठी चांगलं असतं. तेव्हा दुसराही लाडू आपला तयार झाला आहे. असे सर्व लाडू आपण करून ठेवूया. हे आता लाडू सगळे बांधून झालेले आहेत. तर ही अशी पारंपरिक ओला नारळ आणि हळीवच्या लाडूची रेसिपी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या स्वादिष्ट रेसिपीत. धन्यवाद.